व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजेच आपले तात्याराव हे इंग्लंडमध्ये होते. इंग्लंडमध्ये वकिलीचा अभ्यास चालू होता तेव्हा तिथे सुद्धा त्यांचे अनेक अनुयायी तयार झाले. मदनलाल धिंगरा हे देखील त्यातलेच एक. आता घडलं काय की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांनी प्रेरित होऊन हे सगळे क्रांतिकारी जे आहेत हे आक्रमक झाले. इंग्रज सरकार इतकं घाबरलं की त्यांना तातडीनं सावरकरांना अटक करावी लागली. अटक करण्यात आली. मग मार्सिडीजची उडी, सगळं आपल्याला माहिती आहे. प्रश्न असा आहे की जर इंग्लंडमध्ये अटक झाली तर मग खटला भारतात का चालवला गेला आणि शिक्षा अंदमानला का केली गेली? त्याचं कारण आहे, सरकार म्हणजेच इंग्रज सरकार तात्यारावांना टरकलेलं होतं. त्यांना माहीत होते शिक्षा झाल्यानंतर जर या क्रांतिकार्याला भारतात ठेवलं तर हा भारतामध्ये तुरुंगात राहून सुद्धा रान पेटवल, ह्याला देशाबाहेरच काढा. इतकी भीती, इतकी धास्ती होती. इंग्रजांच्या सगळ्या कायद्यांचा अभ्यास तात्यारावांनी केलेला होता. त्यामुळे तात्यारावांना मानवी हक्क माहीत होते आणि म्हणूनच त्यांनी मर्सी पिटिशन दाखल केलं, ज्याला rahul gandhi वारंवार माफीवीर माफीवीर म्हणतात. काही पॉलिसीज अशा असतात ना, काही तंत्र असे असतात युद्धातले म्हणा किंवा तुमच्या संघर्षातले, की तुम्हाला ते बुद्धिप्रामाण्यवादानंच सोडवावे लागतात आणि तोच बुद्धिप्रामाण्यवाद, तीच विवेकबुद्धी तात्याराव वापरत होते. मात्र हे कळण्या इतकी बुद्धी या काँग्रेसी चाटुकारांकडे अजिबात नाही. असो, तात्यारावांना माफीवीर म्हणणारा हा माजोरडा म्हातारा युवराज स्वतः माफीवीर आहे. याने अनेकदा कोर्टात माफी मागितली आहे. मध्यंतरी 2 महिन्यापूर्वीच आता नाशिकच्या कोर्टामध्ये 10,000 रुपयाच्या जातमुचलक्यावर माफी मागितली आहे आणि आता परत माफी मागायची आहे मद्रास उच्च न्यायालयामध्ये. का, कशामुळे, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, नेहमीप्रमाणे व्हिडिओला म्हणजेच आपल्या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती की छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण जे गोरगरीब होतकरू गरजू रुग्ण आहेत, ज्यांचे नातेवाईक आहेत, ज्यांच्याकडे जेवायला देखील पैसे नाही आहेत पुरेसे, अशांना आपण जेवण पुरवतोय, निवासाची व्यवस्था करतोय, ते साबण, दंतमंजन, टूथब्रश, पेस्ट अशा दैनंदिन गरजेच्या वस्तू पुरवतोय, छत्र्या पुरवतोय, रेनकोट पुरवतोय. यंत्रणा आपली थोडीशी कमी पडतीये, कारण आपल्याकडे निधी संकलन तेवढ्या प्रमाणामध्ये होत नाहीये. त्यामुळे वारंवार विनंती आहे मित्रांनो, जेवढं शक्य आहे तेवढं प्लीज करा. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जो सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवता येऊ शकतो तो दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याची पावती बनवून त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि भविष्यामध्ये तुमच्याशी व्यक्तिगतरित्या कॉन्टॅक्ट करता येईल. चला मूळ मुद्द्याकडे वळूया. संसदेमध्ये rahul gandhi यांनी आरडाओरडा सुरूच ठेवला. काय आरडाओरडा? तर मतांची चोरी, मतांची चोरी. narendra modi आणि भारतीय जनता पक्षाने मतांची चोरी केलेली आहे आणि ही मतांची चोरी झाली म्हणूनच हरियाणामध्ये आणि maharashtraमध्ये यांचं सरकार निवडून आलं. मूर्खपणाचा हा महामेरू आहे मित्रांनो. त्याचं कारण आहे, मतांची चोरी करायची होती तर भाजपचं गाडं 240 वर का अडलं? काही लॉजिकल प्रश्न पडले पाहिजेत माणसाला. भाजपचं गाडं 240 वर का अडलं? स्पष्ट बहुमत भाजप का नाही मिळवू शकलं केंद्र सरकारमध्ये? maharashtra विधानसभेच्या आधी कर्नाटक विधानसभा निवडणुका झाल्या, मग तिथं काँग्रेसचं सरकार कसं काय निवडून आलं? मतांची चोरीच करायची होती तर मग कर्नाटकमध्ये सुद्धा भाजप सरकार आलं असतं ना. maharashtraमध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर जनतेला कळून चुकलं, लोकांमध्ये अवेअरनेस आला की आपण चुकीचे लोक निवडून दिलेले आहेत, की चूक आपल्याला दुरुस्त करावी लागणार आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी ती चूक दुरुस्त केली. आता घटना कशा घडलेल्या आहेत बघा. narendra modi यांनी जे काम केलं त्या कामाकडे बघून लोकांनी मतदान केलेलं आहे. पण ह्यामध्ये निवडणूक आयोग महत्वाचा ठरतो, खूप महत्वाचा ठरतो निवडणूक आयोग. निवडणूक आयोगानं गेल्या 1.5 वर्षामध्ये काय केलंय हे जर थोडंसं आपण तपासून बघितलं ना, तर लक्षात येईल आपल्याला की मतांची टक्केवारी कशी वाढते. तर निवडणूक आयोगाने गेल्या 1.5 वर्षामध्ये 4 ते 5 वेळा मतदार नोंदणी केलेली आहे. वेळोवेळी देशाच्या जनतेला आवाहन केलेलं आहे की कृपया जर तुमचं मतदार यादीत नाव नसेल तर ओळखपत्र द्या आणि मतदार यादीत स्वतःचं नाव समाविष्ट करून घ्या. आता सुद्धा Bihar निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर SIR झालेला आहे. जवळपास लाखोच्या संख्येनं घुसखोर जे आहे, खोटी कागदपत्र वापरून ज्यांनी मतदार यादीत स्वतःचं नाव घुसडवलं त्यांना हाकलून लावण्यात आलेलं आहे. त्याचे आता परिणाम आपल्याला या विधानसभा निवडणुकीमध्ये Biharच्या दिसणार आहे. मात्र मतांची चोरी करून हे सरकार निवडून आलेलं आहे, इथून पुढे सुद्धा असंच होणार आहे, असा जो गंभीर आरोप rahul gandhi आणि त्यांचे समर्थक, त्यांचे चाटुकार, सोबतच हे संजय राऊतांसारखे, THACKERAYंसारखे सातत्यानं करत आहेत. हे लोक स्वतःच कसे फसतायत बघा. एकीकडे म्हणायचं मतांची चोरी झाली, दुसरीकडे म्हणायचं EVM hack झालं. अहो एक काहीतरी बोला ना, एक तर मतांची चोरी झाली नाही तर EVM hack झालं. बरं, आता या काँग्रेसी युवराजाला, या म्हातारड्याला आता परत एकदा माफी मागायची आहे. हा स्वतः माफीवीर बरं का, हा स्वतः माफीवीर आहे. सब modi चोर आहे, लेखी यावं लागणार ना माफीनामा. चौकीदार चोर आहे, लेखी द्यावा लागला ना माफीनामा. सावरकरांना आडवं तिडवं बोलला, घाणबाण बोलला हा माणूस 10,000 रुपयाच्या जातमुचलक्यावर जामिनावर बाहेर आहे नाशिक कोर्टातून. आता मद्रास उच्च न्यायालयाने ठणकावले की rahul gandhi जे आरोप करत आहेत मतांची चोरी झाली, हा आरोप निराधार आहे, तथ्यहीन आहे, अर्थहीन आहे, ह्यामध्ये कुठलीही सत्यता नाही, ह्यामध्ये कुठलाही पुरावा अजिबातच नाही. त्यामुळे rahul gandhi यांनी हे असले आरोप करणं ताबडतोब बंद करावं असा आदेशच मद्रास उच्च न्यायालयाने काढलाय. 2 दिवसांपूर्वीची घटना, गोष्ट. आपल्याकडचा चहा बिस्किट पत्रकार या अशा बातम्या अजिबातच दाखवत नाही.
rahul gandhi यांना वारंवार कोर्टातर्फे चपराक बसत असते. त्याचं कारण असं आहे, हा मूर्खांचा महामेरू आहे आणि काँग्रेसी मूर्खांच्या नंदनवनामधल्या ह्या बावळटांना असं वाटतं की एक ना एक दिवस हे गाढव पंतप्रधान होणार आहे. मात्र हे गाढव या जन्मात कधीही पंतप्रधान बनू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख. इधर से आलू डालूंगा उधर से सोना निकालूंगा म्हणणारा हा माणूस हा काय पंतप्रधान बनणार आहे? ह्या माणसाला देशाच्या इतिहासाबद्दल काही माहित नाहीये, या देशाच्या संस्कृतीबद्दल काही माहित नाहीये. बेशरमपणे काहीही बोलत बसायचं. म्हणजे कौरवांनी कधी टॅक्स लावला होता का आणि पांडवांनी कधी GST लावला होता का, हे यांचे विधान आहेत. कुरुक्षेत्रावर जे धर्मयुद्ध झालं कौरवांनी पांडवांचं, त्या युद्धामध्ये कुरुक्षेत्रात सगळ्या धर्माचे लोक सामील होते असं ह्या महामूर्खाचं म्हणणं आहे. अरे बाबा, तेव्हा इस्लाम धर्म तरी अस्तित्वात होता का? थोडा तर बुद्धीला ताण दिला पाहिजे ना स्वतःच्या, पण नाही. प्रॉब्लेम कुठं आहे? rahul gandhi याला स्वतःला देखील माहिती आहे की मी मूर्ख आहे, पण त्याच्या आजूबाजूला त्याचे जे चाटुकार आहेत ना, ते त्याला सतत असं जाणून म्हणजे भरावर करत असतात की नाही नाही नाही, तुम्हीच ग्रेट, तुम्हीच ग्रेट. आणि ह्याला सुद्धा असं वाटतं की मी खूप ग्रेट आहे म्हणून. पण यांचा ग्रेटनेस दरवेळेस कोर्ट बरोबर उतरवतं. आत्ता सुद्धा मद्रास उच्च न्यायालयाने यांना स्पष्ट दिलेलं आहे लिहून की तुमचे सर्व आरोप हे धादांत खोटे आहेत आणि इथून पुढे जनतेला असं भरकटवणं बंद करा. मात्र हे होणे शक्य नाही. एक वेळ कुत्र्याचं शेपूट सरळ होईल, हे काँग्रेसी बावळट अजिबातच सुधारणार नाहीत. त्यातल्या त्यात rahul gandhi तर अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे, चीन सारख्या आपल्या देशाच्या शत्रू राष्ट्रासोबत MOU sign करून त्यांच्याकडून फंडिंग घेऊन, सोरोस सारख्यांकडून फंडिंग घेऊन देशामध्ये अराजक माजवण्याचा ज्यांचा आटोकाट प्रयत्न आहे, त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करायची? आता नेपाळमध्ये जे सत्तांतर झालेलं आहे त्या पार्श्वभूमीवर यांना आता दिवास्वप्न पडायला लागलेले आहेत की भारतात पण असंच घडेल. शक्य नाही. राहुल गांधींनी हे स्वप्न बघूच नाही, पॉसिबलच नाही हे होणं. भारतात तर शक्यच नाही. अहो, भारतात क्रांती झाली ना ऑलरेडी 2014लाच, सत्तांतर केलं ना लोक जनतेनं, हाकललं ना तुम्हाला, दिली ना लाथ, अजून लाथा खायच्या आहेत का? rahul gandhi यांच्याप्रमाणेच ममता बॅनर्जी किंवा आता संजय राऊत, उद्धव THACKERAY, त्यांच्या वळचणीला लागून आता राज ठाकरे सुद्धा, हे जे सगळेजण म्हणत आहेत मतांची चोरी, मतांची चोरी, याला मद्रास उच्च न्यायालयाने चपराक लावलेली आहे. आणि आता महत्वाची घटना म्हणजे निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि अत्यंत महत्वाचा निर्णय यावर सुप्रीम कोर्ट लवकरच देणार आहे. तेव्हा थोडी वाट बघा मित्रांनो, या सगळ्या विरोधकांचा माज लवकरच उतरणार आहे. यांना परत परत माफीनामे कोर्टाला लिहून द्यावे लागणार आहे आणि हेच खरे माफीवीर आहे हे पुन्हा एक वार सत्य करणार आहे, सिद्ध होणार आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमधून आम्हाला निश्चितच कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता परत एकदा विनंती, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील जे गरजू रुग्ण आहेत, त्यांचे जे नातेवाईक आहेत, ज्यांच्याकडे खरोखरच पैसे नाही आहेत, त्यांना आपण सेवा पुरवत आहोत. दैनंदिन गरजेच्या वस्तू, तेल, साबण, दंतमंजन याचं किट, छत्र्या, रेनकोट असं सगळं साहित्य, जेवणाची सोय, निवासाची सोय, औषधं, या सगळ्या गोष्टी आपण करत आहोत. निधी तितक्याशा प्रमाणामध्ये जमत नाही आहे, म्हणून पुन्हा पुन्हा आवाहन आहे, शक्य तितकं तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार सहकार्य करा मित्रांनो. जीपे, फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला ते सहकार्य करावं वाटतं ते अवश्य करा. हे सत्कर्म आहे, हे मदत कार्य आपल्याला अविरत चालू ठेवायचं आहे. त्यामुळे ही गंगाजळी आटता कामा नये एवढीच त्या प्रभू श्री रामाचरणी आणि तुमच्याकडे विनंती. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे त्याची पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.